पुण्यातील स्वारगेट एसटी डेपोची वाईट अवस्था झालेली आहे. एसटी डेपो परिसरामध्ये अजिबात स्वच्छतेचा मागमूस सुद्धा नाहीये. अस्वच्छ परिसर आहे हा सगळा आणि पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी बस स्थानकात आलेलं असतं. प्रवाशांसाठी प्रतीक्षालय सुद्धा नाहीये, तर व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था सुद्धा नाहीये. बस रद्द झाली तर आरक्षित प्रवाशांसाठी कोणताही प्रकारचा संपर्क कुठे करण्यात यावा त्यासाठीही कोणत्या प्रकारची अरेंजमेंट इथे करण्यात आलेली नाहीये. अशा अनेक अडचणी या स्वारगेट एसटी आगारात आहेत आणि त्यासुद्धा पुण्यासारख्या बस स्थानकावर, ज्या स्थानकावर प्रचंड प्रवाशांची गर्दी असते, राज्याच्या विविध जिल्ह्यांमधून तालुक्यांमधून पुण्यात अनेक प्रवासी येत असतात. MUMBAI PUNE असा रोजचा प्रवास करणारे तर प्रवासी आहेतच आणि त्यामुळे बस स्थानकावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत आणि प्रवाशांनी वारंवार या समस्यांबाबत प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे, मात्र प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही आणि त्यामुळे सजग प्रवाशांनी अखेर जय महाराष्ट्राकडे आपली कैफियत मांडली आहे.